नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज 25 ऑक्टोबर सायंकाळचे 6 वाजता झालेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम जे अरबी समुद्रातील डिप्रेशन होतं, सिंधुदुर्ग किनारपट्टीला समांतर आलं होतं अरबी समुद्रात, मात्र आता याची दिशा बदलली आणि हे उत्तर पश्चिम दिशेने अंदाजाप्रमाणे उत्तर पश्चिम दिशेकडे सरकत आहे आणि तिथून पुन्हा एकदा हे कदाचित पुन्हा मार्ग बदलेल आणि गुजरात महाराष्ट्राकडे पुन्हा एकदा सरकेल आणि पुन्हा एकदा कदाचित त्यानंतर परत मार्ग बदलून हे पुन्हा एकदा पश्चिमेकडे सुद्धा जाऊ शकते. म्हणजे ही सिस्टीम जी आहे अरबी समुद्रातील ती खूप वेळा या ठिकाणी मार्ग बदलणार आहे. त्याचे अपडेट्स त्यामुळे त्या दिवसात अजून कन्फर्म होतील. बाकी याचा प्रभाव जो आहे तो राज्यात आज दक्षिणेकडचा पाऊस थोडाफार कमी झाला, कारण वाऱ्याची दिशा दक्षिणेकडून उत्तरेकडे असताना फक्त उत्तर भागांमध्ये हे बाष्प साचला आणि उत्तरेकडील भागांमध्ये पाऊस हा सक्रिय झालेला आहे. पुढील काही दिवस राज्यात पाऊस सक्रिय राहील, पण असेही काही भाग राहतील की ज्या ठिकाणी पावसाची शक्यता कमी राहील. तसेच पाऊस पूर्णतः केव्हा जाऊ शकतो त्याचा सुद्धा एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा नक्की पहा. त्यासोबतच बंगालच्या उपसागरामध्ये जी सिस्टीम आहे, जे डिप्रेशन आज सकाळी तयार झालं, याची तीव्रता वाढत जाऊन हे उद्यापर्यंत डीप डिप्रेशन 26 तारखेला सायंकाळी किंवा रात्री उशिरा हे चक्रीवादळ बनू शकते आणि हे उत्तरेकडील दिशेकडे सरकत जाईल, उत्तर पश्चिम दिशेने सरकत जाईल आणि मछलीपट्टणम ते कलिंगपट्टणमच्या आसपास म्हणजे या दोन ठिकाणाच्या मध्ये काकीनाडाच्या जवळ हे सिस्टीम तीव्र चक्रीवादळ म्हणून धडकेल आणि धडकताना या ठिकाणी वाऱ्याचा वेग ताशी साधारणतः 100 ते 110 किलोमीटरपर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता आहे. ही सिस्टीम उत्तरेकडे सरकत आहे ओडिशा किंवा छत्तीसगडकडे आणि कोन ऑफ अनसर्टन्टीमध्ये म्हणजे या ठिकाणी बदल झाला तर इथपर्यंत जाऊ शकतो. तर त्यात आपला विदर्भाचा गडचिरोलीचा भागसुद्धा आलेला आहे. आणि वाऱ्याच्या दिशेत जर पाहिलं की वाऱ्याची सॉरी दिशा नाही, वाऱ्याची तीव्रता जर आपण पाहिली तर या ठिकाणी पाहू शकता हिरव्या रंगात ताशी 100 किलोमीटर किंवा 110 किलोमीटरपर्यंत वेगाचे वारे वाहतील. निळा रंग आहे त्या ठिकाणी साधारणतः 60 ते 90 किलोमीटरपर्यंत वाऱ्याचा वेग राहू शकतो. आणि राखाडी कलर जो की आपल्या राज्यावरती सुद्धा आलेला आहे, त्यामुळे विदर्भात साधारणतः 27 तारखेपासून वाऱ्याचा वेग वाढेल आणि ज्या वेळी सिस्टीम जवळ असेल त्यावेळेस विदर्भाच्या भागांमध्ये 28 किंवा 29 तारखेच्या आसपास वाऱ्याचा वेग हा साधारणतः ताशी 40 ते 50 किलोमीटरपर्यंत जाऊ शकतो. गडचिरोलीसारख्या ठिकाणी हा वाऱ्याचा वेग ताशी 60 किलोमीटरपर्यंत सुद्धा जाऊ शकतो. म्हणजे या सिस्टीमचा प्रभाव वाऱ्याच्या रूपातही होतोय आणि याच्यासोबत आपण आधीच सांगितलं होतं की पावसाच्या रूपात सुद्धा या सिस्टीमचा प्रभाव दिसेल. विदर्भाच्या भागांमध्ये पावसाच्या सरी या सिस्टीममुळे पाहायला मिळतील येत्या काही दिवसांमध्ये. बाकी सध्या जर आपण पाहिलं की या ठिकाणी हे सकाळची स्थिती होती, या ठिकाणी डिप्रेशन होतं अरबी समुद्रात आणि हे दुसरं डिप्रेशन आहे आणि ढगांची स्थितीसुद्धा त्या डिप्रेशनच्या आसपासच्या भागांमध्ये जास्त आहे. हे डिप्रेशन उत्तर पश्चिमेकडे थोडं सरकलं आहे आणि हे डिप्रेशन असून ते चक्राकार वारे जे आहेत ते अशा प्रकारे तिरके खूप मोठ्या क्षेत्रावरती पसरलेले आहेत आणि त्याच्या आसपास मग ढगांची दाटीसुद्धा झालेली आहे. आणि जसं सांगितलं की दक्षिणेकडून हे वारे वाहत आहेत, त्यामुळे राज्याच्या उत्तर भागांकडे हे ढग एकवटलेत आणि गडगडाट किंवा पाऊस हा उत्तरेकडील भागाकडे हा जास्त प्रमाणात पाहायला मिळतोय. जर आपण या ठिकाणी काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान झालेला पाऊस पाहिला तर गोवामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई, कोल्हापूर, सांगली, सातारा किंवा बऱ्याच राज्याच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार झाल्या. थोडासा नंदुरबार, धुळ्याचा उत्तरेकडील भाग वगळता राज्याच्या बहुतांश भागांमध्ये काल पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. त्यानंतर सध्याची स्थिती पाहिली तर जे काही ढग आहेत ते उत्तरेकडे एकवटलेले दिसत आहेत. सांगितल्याप्रमाणे इकडे धुळे असेल, नाशिक असेल, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे काही भाग, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, नांदेडचे काही भाग आहेत, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या ठिकाणी चांगले ढग एकवटलेत. आणि त्यानंतर थोडेसे ढग इकडे अहिल्यानगर, बीड, परभणी, लातूर थोडे थोडे क्षेत्रावरती पाऊस येणारे ढग आहेत. मात्र सकाळी अंदाज होता की पुणे असेल किंवा इकडे अहिल्यानगर, धाराशिव, सोलापूर किंवा जे भाग असेल या ठिकाणी पावसाची शक्यता होती, पण आज काही या ठिकाणी वातावरण निर्माण झालेलं नाही. त्यामुळे आता रात्रीसुद्धा या ठिकाणी विशेष काही वातावरण निर्माण होईल असं वाटत नाही. त्यानंतर रात्रीचा आजसाठी जर पाहिला अंदाज तर नंदुरबार, धुळे, नाशिकचे काही भाग असतील, जळगाव, छत्रपती संभाजीनगरचे उत्तरेकडील बहुतांश बऱ्यापैकी तालुके असतील, जळगावचे भाग आहेत, त्यानंतर जालन्याचे उत्तरेकडील भाग, बुलढाणा, अकोला, अमरावतीचे बऱ्यापैकी भाग, परभणी, बीडचे एक दुसऱ्या ठिकाणी, लातूरचे एक दुसऱ्या ठिकाणी, नांदेडच्या बऱ्यापैकी भागांमध्ये थोडासा पाऊस होईल. नंतर यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरकडे सुद्धा पावसाच्या सरी या राहतील. पालघर आणि ठाण्याकडे सुद्धा पाऊस होईल आणि कोकण किनारपट्टीला क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी किनाऱ्याच्या भागामध्ये मध्यम किंवा हलक्याशा सरी पाहायला मिळू शकतात. आणि त्यातल्या त्यात जर आपण तालुकाची अपडेट्स पाहिल्या तर साक्री, धुळे, शिंदखेडा, शिरपूरचा भाग असेल, नवापूर, नंदुरबारचा भाग आहे, शहादा असेल, पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. त्यानंतर चोपडा, धरणगाव, अमळनेर, पारोळाच्या आसपास किंवा इकडे सिल्लोड, सोयगाव, कन्नड, फुलंब्रीच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. यावल, रावेरच्या आसपास पाऊस होईल. जळगाव तालुक्याच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. त्यानंतर इकडे डोंगाव, चिखलीच्या आसपास, देऊळगाव राजाच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता अधिक आहे. भोकरदन, जाफराबादकडे पाऊस होण्याची शक्यता थोड्याफार प्रमाणात आहे. त्यानंतर गंगाखेडच्या आसपासचे पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याला लागून असलेला लातूरच्या काही भागांमध्ये थोडासा पाऊस होईल. नांदेडच्या बऱ्यापैकी भागांमध्ये पाऊस तरी राहतील.
त्यानंतर यवतमाळमध्ये जर पाहिलं तर दिग्रस, आर्णीच्या आसपास, त्यानंतर झरी जामणीच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता रात्रीसाठी आहे. गडचिरोलीचं पाहिलं तर धानोरा, आरमोरी असेल, देसाईगंज असेल, कुरखेडा असेल, कुर्ची असेल च्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस होईल. अजून मोरगाव असेल किंवा देवरी असेल या ठिकाणी, लखंडूरच्या आसपासच्या भागांमध्ये, लखनीच्या आसपासच्या भागांमध्ये, गोंदियाच्या बऱ्यापैकी भागांमध्ये रात्रीसाठी पाऊस होण्याची शक्यता आहे. हे जे काय तालुके सांगितले त्या तालुक्यांव्यतिरिक्त जे जिल्हे सांगितले त्या ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज आहे. अमरावतीचे धारणी, चिखलदरा असेल, अचलपूर असेल या ठिकाणी पाऊस होणार आहे. त्यानंतर उद्याचा अंदाज घेतला तर उद्या नंदुरबार, धुळे, जळगाव या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस होऊ शकतात. पालघर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती विखुरल्या स्वरूपात मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार सरी पावसाच्या पाहायला मिळतील. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, राहिलेबाग, सोलापूर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर, हिंगोली, नांदेडचा भाग आहे, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर विखुरल्या स्वरूपात एक दुसऱ्या भागांमध्ये हलक्या मध्यम सरी राहतील. तर बऱ्यापैकी भागांमध्ये वातावरण कोरडंसुद्धा पाहायला मिळेल. मात्र ढगांची वाटचाल ही दक्षिणेकडून उत्तरेकडे बऱ्याच भागांमध्ये पाहायला मिळेल. मात्र पाऊस हा एक दुसऱ्या ठिकाणीच होईल, मोठ्या क्षेत्रावरती पाऊस नसेल. हवामान विभागाचा जर आपण अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर हा जो भाग आहे या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळकडे सुद्धा मेघगर्जना आणि पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर हिंगोली, नांदेडमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता आहे. बुलढाणा, वाशिम, वाशिमचा भाग, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि कोल्हापूर उद्या धोक्याचे इशारे नाहीत. त्यानंतर 27 तारखेचे इशारे पाहिले तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर मुसळधार पावसाचा येलो अलर्ट. मुंबई, ठाणे, पालघर, पुणे, सातारा, नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर, धुळे, नंदुरबार, धाराशिव, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, सॉरी, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि नागपूर या ठिकाणी गडगडाटी पाऊस होण्याचा येलो अलर्ट. त्यानंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली आणि सांगली हलका पाऊस किंवा हलकी गर्जनाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तर विदर्भातील उर्वरित ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.